मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाली. या योजनेच्या दोन कोटी बावन्न लाख लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याच्या हप्त्याची रक्कम देण्यात आली. आतापर्यंत महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सहा हप्त्यांचे एकूण नऊ हजार रुपये मिळालेत. आता जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे याकडे महिलांचं लक्ष लागलंय. राज्य सरकारनं डिसेंबर महिन्यातील हप्त्याची रक्कम चोवीस डिसेंबर पासून देण्यास सुरुवात केली होती. त्यामुळे जानेवारी महिन्याची रक्कम येत्या काही दिवसांमध्ये महिलांना मिळते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पाहूयात जानेवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना कधी मिळणार आहे या व्हिडिओमधून. नमस्कार, मी Aarti, आपण पाहतात BakharLive. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांचं कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असेल त्यांना दीड हजार रुपये देण्यात येतात. याशिवाय सरकारनं काही अटी देखील ठेवल्यात. डिसेंबर महिन्यातील आकडेवारीनुसार दोन कोटी बावन्न लाख महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये पाठवण्यात आलेत. आता जानेवारी महिन्यातील रक्कम कधी मिळणार आहे याकडे लाडक्या बहिणींचं लक्ष लागलंय. यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रलंबित हप्ता देण्यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटी निधी उपलब्ध करून देण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. तसेच योजनेचा पुढील हप्ता सव्वीस जानेवारीपर्यंत देण्यात येणार आहे असं महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुतीचं सरकार राज्यात पुन्हा स्थापन होण्यासाठी गेम चेंजर करणारी ठरली. महायुतीच्या नेत्यांनी त्यांच्या जाहीर भाषणांमधून महायुतीचं सरकार पुन्हा स्थापन झाल्यास लाडक्या बहिणींना दीड हजार रुपयाच्या जागी एकवीसशे रुपये देणार म्हटलं होतं. राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्पात याबाबत विचार होईल असं म्हटलं होतं. त्यामुळं राज्य सरकारचा अर्थसंकल्प सादर होईल तेव्हाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर राज्याचे माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी एक विधान केलेलं आणि ते विधान सध्या चांगलंच चर्चेत आहे. ज्या महिला लाडक्या बहीण योजनेसाठी पात्र नाहीत त्यांनी स्वतःहून या योजनेतून नाव काढून घ्यावं. महिलांना आतापर्यंत जेवढी रक्कम देण्यात आली ती परत मागण्यात अर्थ नाही. आतापर्यंत जे दिलं ते महिलांना अर्पण केलं असं समजू. मात्र ज्या महिला पात्र नाहीत त्यांनी स्वतःहून नाव काढून घ्यावीत, अन्यथा दंडासह वसुली केली जाईल असं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. मात्र आता लाडक्या बहिणींना जानेवारीच्या हप्त्याची रक्कम कधी मिळणार आहे याकडे सगळ्या लाडक्या बहिणींचं लक्ष लागलंय. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.